जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं म्हणजेच शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह हे धोक्यात असल्याचं आता तरी सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला समजत आहे. म्हणजेच मित्रांनो, जे काही एकनाथ शिंदे यांचे चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीमध्ये गेले होते आणि त्यांची त्यांनी सत्तेच्या जोरावर खरी शिवसेना असलेले उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे चिन्ह आणि नाव हिसकावून घेतले होते, ते परत एकदा उद्धव ठाकरे यांना मिळणार असल्याची आता माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की ही नेमकी कोणती बातमी आहे आणि खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं शिवसेना नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहे का, त्यात आपण या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे या अलीकडे सारखेच दिल्लीवारी करत आहेत. ते म्हणजे मित्रांनो, त्यांना असं वाटू लागलं आहे की येणाऱ्या काही काळामध्ये आपल्या पक्षाचे चिन्ह आणि नाव हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आता त्यांनाही समजलं असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच ते आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना सारखेच भेटत असतात आणि ते दिल्लीमध्ये जाऊन वकिलांशी सुद्धा संवाद साधत असतात. आणि मित्रांनो, आता मित्रांनो तेलंगणामध्ये एक असाच विषय झाला होता. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदार जसे फोडले होते तशाच प्रकारे एक विषय झाला होता. म्हणजेच मित्रांनो, तेलंगणामध्ये काँग्रेसच्या पक्षाचे दहा आमदार फुटून सत्तेमध्ये गेले होते. तिथे अशाच प्रकारचा निकाल लागला आहे. म्हणूनच मित्रांनो, आता असं चित्र आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं आता तरी चित्र आहे. कारण मित्रांनो, शिवसेना आणि शिवसेनेचं चिन्ह आणि नाव गेलं तर एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना एकेका जागी असं चित्र आहे की मित्रांनो, त्यांच्या पक्षाची एक सुद्धा एकेका जागी जागा खातेसुद्धा उघडणार नाही असं चित्र आहे. पण मित्रांनो, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जाईल का, हे आता आपण बघूया. कारण मित्रांनो, गेल्या काही काळापासून आपण पाहतच आहोत की एकनाथ शिंदे हे गेल्या अडीच वर्षांच्या पाठीमागे चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीमध्ये गेले होते आणि त्यानंतर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस सोबत यांच्यासोबत जाऊन त्यांनी सत्तासुद्धा मिळवली होती. आणि मित्रांनो, ते गेल्या अडीच वर्षामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री सुद्धा राहिले होते आणि त्याच जोरावर त्यांनी शिवसेना पक्षाचं नाव आणि शिवसेना पक्षाचे चिन्ह हे त्यांच्या हातामध्ये घेतलं होतं. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आता युक्तिवाद हा पुढच्या तारखेला संपणार असल्याचं आता तरी चित्र दिसत आहे. कारण मित्रांनो, याचा निकाल हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूने निकाल लागणार असल्याचं आता तरी बोललं जात आहे. आणि मित्रांनो, संजय राऊत एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असं बोलत होते की सुप्रीम कोर्टाचा निकाल हा आपल्याच बाजूने लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं होतं ते विधानसभा अध्यक्षांच्या अलगर्जीपणा मिळाले मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, एका झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत हे बोलत असताना विधानसभा अध्यक्षांवर सुद्धा टीका करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या युक्तिवादाच्या तारखेला म्हणजेच युक्तिवादाचा निकाल हा आपल्याच बाजूने लागणार असल्याचं ते वारंवार सांगत आहेत. आणि त्यामुळेच आता मित्रांनो, सूत्रांची माहिती असे असे आहे की एकनाथ शिंदे यांचे चिन्ह आणि नाव हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आता तरी बोललं जात आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, शिवसेनेमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. आणि मित्रांनो, शिवसैनिक सुद्धा आता खुश आहेत, कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर शिवसेना चिन्ह आणि पक्ष मिळालं तर आता होणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये त्यांना सर्वात मोठा फायदा होणार असल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच जे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत त्यांना मिळेल का? आणि त्यातच जर मित्रांनो जर हे चिन्ह आणि नाव उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळालं तर एकनाथ शिंदे यांची परिस्थिती काय होईल आणि मित्रांनो, त्याचा काही फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होईल का येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये? आणि त्यातच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची सत्ता येईल का आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळतील हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.